शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा

माझा इतकाच उद्देश शुदु। होता मी त्यांना असं म्हणाल होतो फक्त दहा लोकांना जाऊ हो तरी मी घोषणा सुद्धा दिली नाही अजूनही मी घोषणा दिलेली नाही बघा मी संघर्ष करतो तो फार दिवतोड करतो परत त्या दर्गेला न्यायालयाने त्या तो। दर्गेला न्यायालयाने अनाधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते न्यायादानाने अनधिकृत ठरवलं नाही सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रश्न आहे आणि तरीही माझं तीनशे साडेतीनशे ती दर्गा आहे आणि त्या दर्जेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं म्हणून मी तिथे जाणार होतो पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील म्हणजे इथे आमदार जाणार आमदार इथे दंगा करण्याच्या पण स्थितीत असतात मी दंगा शमवण्याच्या मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे हे मी परत परत पोलिसांना सांगितलं माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय येते आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही मला तिथे जाऊ द्या दहा लोक नाही तर पाच लोकांना जाऊ द्या तर ते म्हणाले नाही मग तिथे असं गडबड करतील तर मग पोलीस डिपार्टमेंट काय पोलीस डिपार्टमेंट गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे तिथे पोलिसांवरती हल्ले झाले त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे मग पोलिसांनी काँग्रेस दगडफेक केली अनेक आरोपी मी त्याचं समर्थन करणार नाही मी हिंसेचं समर्थन करत नाही मी गांधीवादी आहे मी काय गोळकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे लक्षात घ्या माझी भूमिका काय ती लक्षात घ्या मी गांधीवादी आहे मी अयुसावादी आहे दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही काही लोक त्या ठिकाणी काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांना अरेस्ट केले त्याच्यावर बशीर आहे त्यांना मुख्य गोष्ट अशी आहे पोलिसांचं ते म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक लोकात मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे माझ चारित्र्य जे जा आहे ते सगळ्यांना माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे मी कुठेही दंगे प्रसाद करणारा माणूस नाही आहे जे दंगे प्रसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता त्यांचं सगळं ऐकता त्यांच्यामुळंच हे गडबड गडबड झालेली आहे दुसरं काही नाही आणि माझं असं म्हणणं आहे तिथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे ज्या पद्धतीने त्या बोलतात म्हणजे तिथे दर्गा सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात ते पहिलं आहे तडग आणि दर्गा म्हणजे फरक आहे काढणार आणि तिथे हनुमानाचं मंदिर बांधणार असं म्हणणार सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाने एकदा निकाली आहे रद्द केलेली आहे त्यानंतर आपण आज भेट देत आहात याचं काय नेमकं प्रयोजन असं आहे नेमकं काय तेच पाहण्यासाठी मी जात होतो मला तेच पाहू दिलं नाही मी तिथे नारेबाजी केली नाही मी घोषणाबाजी केली नाही मी काही केलेलं नाही मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं आहे की तुमच्या कारण तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे होती ती तुम्ही असे उद्ध्वस्त करण्याचं कारण काय नेमकं घडलं इथे हिंदू मुसलमानांचं ऐक्य आहे आणि दर्गेवर तिथे दोन हे तीन न्यूज टुडे नाशिक